शंभूराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी तब्बल आठ महिने रायगड किल्ला लढवला, पण बंड फितुरीमुळे कणखर आणि बलाढ्य रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. याच रायगडाने स्वराज्याची विजय जल्लोष पाहिले होते आणि याच रायगडावर छत्रपती श्री शिवाजी महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती म्हणून बत्तीस मन सुवर्ण सिंहासनावर बसले होते. याच श्रीमान रायगडावर बसून आपल्या राजाने मोगलांना सळो की पळो करून सोडले होते. म्हणूनच रायगड किल्ला ताब्यात आल्यावर मुघलांनी प्रचंड प्रमाणात विध्वंस केला. रायगडावरील मंदिरे फोडले, अनेक वास्तू फोडल्या. शिवरायांच्या रायगडावरील बत्तीस मन सुवर्ण सिंहासन गायब झाले. नंतर काही कालांतराने मराठ्यांनी आपला लढाऊ बाणा दाखवून रायगड किल्ला पुन्हा लढ एकदा ताब्यात घेतला. परंतु पुन्हा पेशवाईच्या कालखंडात इंग्रजांनी मोठे युद्ध करून रायगड किल्ला ताब्यात घेतला. त्यावेळी रायगड किल्ल्यावर प्रचंड प्रमाणात इंग्रजांनी तोफगोळे टाकले. तोफगोळ्याच्या प्रचंड माराने रायगड किल्ल्याला आग लागली. साधारण अठराशे अठरा मध्ये रायगडाला आग लागली. ही आग इतकी भयंकर होती की सलग बारा दिवस रायगड किल्ला जळत होता.